नमस्कार. काही झालं तरीसुद्धा मीराने सत्यजितला तर जेलमधून सोडवलेलं असतं, पण पंकज मात्र चांगलाच अडकलेला असतो, कारण मीराने सत्यजितचा भूतकाळ खणून काढलेला असतो. जेव्हा निरूपाच्या समोर हे सगळं सत्य येतं तेव्हा मात्र निरूपा हादरते. एकाएकी जणू काही ती खालीच बसते. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाजवळ जातात. निरूपाला म्हणतात, निरूपा बघितलंस शेवटी काय झालं ते? निरूपा, तुला हेच सांगण्याचा मी प्रयत्न करत होतो. ज्या मुलाला तू लहानपणापासून पनवती म्हणत होतीस तोच मुलगा किती आणि किती चांगला आहे तू बघितलंस ना? निरूपा बघितलंस? अगं तुला तुला सगळं काही फसवण्यात आलं. निरूपा, तुझा हा बबड्या एक नंबरचा खोटारडा आहे, खोटारडा. निरूपा, तुझ्या याच बबड्यापायी तू एवढ्या हिऱ्याला तुझ्या लांब ठेवलंस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो बस करा, का मला त्रास देताय? खरं तर माझा बबड्या असं काही करू शकतो याची मला खात्रीच नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा आता तरी डोळे उघड. निरूपा आता जर का डोळे उघडले नाहीस ना तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जर का हे सर्व पंकजनी केलंय तर पंकजला मी शिक्षा देणारच, त्याला मी सोडणारच नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, त्याला तर ऑलरेडी मी पोलिसांच्या ताब्यात दिलंय आणि खरं सांगायचं तर मला मला या तुमच्या पोराचा खूपच राग येतो हा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मीरा मला माफ कर, माझं चुकलं. येता जाता तुझ्या नवऱ्याला टोमणे मारले, येता जाता तुझ्या नवऱ्याबाबतीत काहीही बोलले, खरंच मला माफ कर निरूपा, खरंच. निरूपा आजपर्यंत मी नको त्या गोष्टींचा विचार केला, पण तू मात्र प्लीज प्लीज माझ्या पाठीशी आता खंबीरपणे उभे राहा, असे सु सुधाकरराव म्हणताच निरूपा म्हणते, अहो खरं तर माझंच चुकलंय, कारण मी प्रत्येक वेळेला बबड्याला पाठीशी घातलं. खरं तर माझं सुद्धा हे वागणं चुकलंच. खरं सांगायचं तर बबड्याला पाठीशी घालून मी खूप मोठी चूक केली, पण आता मात्र मी बबड्याला सोडणार नाही. आता मात्र मी बबड्याला त्याची योग्य ती लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग निरूपाला आलेला असतो आणि निरूपा तडक पोलीस स्टेशनला जाते. निरूपाला बघून पंकज मोठ्याने बोलतो, मम्मा मम्मा मला सोडव ना इथून, मम्मा तू जर का मला इथून सोडवलंस तर बरं होईल.
तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे झालं पंकज. आणि ती पंकजच्या सटासट कानाखाली मारते आणि पंकजला म्हणते, पंकज तुझ्यामुळे तुझ्यामुळे मी माझ्या मुलाला लांब कायम मी त्याचा तिरस्कार केला, पण आता नाही.
काय
आता कितीही झालं तरी सुद्धा मला अजिबात तुझ्यावरती विश्वास ठेवायचा नाही पंकज. एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, यापुढे तू शिक्षा भोगणार. तुझ्यामुळे सत्यजितला शिक्षा भोगावी लागली, पण आता मात्र मी तुला शांततेने जगू देणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा लगेच
मीरा बोलते, बाईसाहेब जाऊ देत, आता उगाच विषय ताणू नका, चला घरी. त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा मम्मा अगं असं काय करतेस तू? मम्मा प्लीज माझा विचार कर ना, मम्मा प्लीज माझ्या पाठीशी उभी राहा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कशी उभी राहू तुझ्या पाठीशी? अरे तुझ्यामुळे लहानपणी मी माझ्या लेकाला दूर केलं, कधीच त्याला जवळ घेतलं नाही. तुझ्यामुळे खरं तर मी त्याचा तिरस्कार केला, पण एक नंबरचा खोटारडा तू निघालास पंकज. अरे त्यांनी तुझ्या तुला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःवरती गुन्हा घेतला आणि तू मात्र तू मात्र नामानिराळा राहिलास. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा पण या सर्व लहानपणीच्या गोष्टी आहेत, मम्मा आता प्लीज हे सर्व वाढवू नका ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, का पंकज आता तुला लाज वाटतेय का? खरं तर तुला आता जेलमधून बाहेर पडायचंय म्हणून हे सगळं काही चाललंय, पण मी तुला माफ करणार नाही आणि मला तुला आता माफ करायची इच्छाच नाही आणि मला आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा घरी आलेली असते. त्यावेळेला सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू कशाला गोष्टी ताणतेस? एक गोष्ट लक्षात ठेव धूमकेतू, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला या विषयावरती जास्त बोलायचं नाही आहे. धूमकेतू हा विषयच मला वाढवायचा नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे करा, अहो तुम्हाला प्रत्येक वेळेला या गोष्टीमुळे त्रास झालाय आणि तुम्ही मात्र प्रत्येक वेळेला जर का त्या पंकजला पाठीशी घालणार असाल तर मला चालणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला माफ करणार नाही म्हणजे? त्यावेळेला सत्यजित बोलतो, लहानपणी त्याला वाचवण्यासाठी मी स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि आता मात्र तू त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊन आलीस. तेव्हा मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं? अहो जरा विचार करा, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा.
खरंच मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुम्ही स्वतः जरा विचार करा ना, तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता मला सगळं काही कळून चुकलंय. एकच गोष्ट लक्षात ठेवा, त्या पंकजला पाठीशी घालायची गरजच नाही. त्या पंकजला जर का पाठीशी घातलं ना तर मात्र स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि तेव्हा मात्र तुम्हाला कोणीच वाचवू शकणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, कळतंय का मी काय बोलते ते? आणि जर का समजतच नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला कोणच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा सत्यजितच्या जवळ जाते आणि सत्यजितला म्हणते, सत्यजित काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू मला माफ करशील की नाही मला नाही माहिती, पण तरीसुद्धा मी एक गोष्ट सांगते, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. बाळा माझं चुकलं, मला माफ कर. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, निरूपा प्लीज, मला तुझ्या माफीची गरज नाही. आणि निरूपा खरं सांगू का, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, त्यामुळे तू हे सर्व थांबव. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला माहिती आहे सत्यजित तू माझ्यावरती चिडला आहेस, पण प्लीज सत्यजित तू काही झालं तरीसुद्धा माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, निरूपा मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही, मुळात तुझ्याशी मला बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र निरूपा चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला तिची चूक कळेल आणि ती खरोखर सत्यजितला मुलगा म्हणून जवळ घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.